आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशन यांच्या विद्यमाने संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक भरत जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सत्याग्रह उपोषण व जन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशनच्या महाराष्ट्र शासनाकडे मागण्या. दिवा शहरातील अनधिकृत बेकायदेशीर बांधकाम करणारे बिल्डर व जागा मालक अन्याय अत्याचार करून घर बळकावण्यासाठी घरांची व मूर्त्यांची तोडफोड, गाडीची तोडफोड, रात्री बेरात्री हल्ले. प्रदीप जयस्वाल, आकाश पिंगळे, सुभाष गजरे, प्रकाश गाला, भारती गाला यांच्यावर FIR गुन्हा दाखल करावा. घराची व मूर्त्यांची, गाडीची तोडफोड यांची नुकसान भरपाई वरील लोकांनी करून द्यावी. वरील घटनेची CBI व CID चौकशी करून सहभागी सहाय्यक आयुक्त व पोलीस प्रशासन यांची चौकशी करून सहभागी लोकांवर गुन्हे दाखल करावे. सर्वे नंबर 21 मधील अनधिकृत बेकायदेशीर चाळी तोडणे, बिल्डिंग तोडणे, लोकांचे घरे बळकावणे व बेकायदेशीर अनधिकृत बिल्डिंग बांधणे यावर सरकारने बंदी घालावी व फौजदारी गुन्हे दाखल करावे. या आंदोलनात दिव्यांग बांधवांच्या प्रमुख मागण्या: दिव्यांगासाठी उदरनिर्वाह भत्ता व उत्पन्न मर्यादा, दिव्यांगांसाठी शासकीय नोकर भरती व पेन्शन, दिव्यांगांसाठी घरकुल व भूखंड, दिव्यांगांसाठी बीज भांडवल, विधवा व घटस्फोटित महिलांसाठी आर्थिक मदत, ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन व आरोग्य सुविधा, हिमोफिलियाग्रस्त रुग्णांसाठी आरोग्य सुविधा, DPDC फंडातून हिमोफिलिया रुग्णांसाठी मदत, हिमोफिलिया उपचारासाठी अतिरिक्त निधी, दिव्यांगांना शिक्षण व आरोग्य सेवा मोफत, अनाथ, वंचित व आर्थिक मागास वर्गासाठी मदत कायद्याची कडक अंमलबजावणी व संरक्षण. वरील सर्व मागण्या तातडीने मान्य कराव्यात. या आंदोलनात सहभागी ह्युमन राईट फेडरेशन संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक भरत जाधव सर, उपाध्यक्ष संतोष मोरे, अनिरुद्ध तिवारी, श्रीधर आराळकर, रोहिदास जाधव, विराज धसाडे, चंद्रकांत पाटील, विजय आहिरे, विजय कवटकर, रमेश पाटील, विकास पवार, अभिषेक सदाफुले, सिद्धेश दळवी, अनवर खलिफे, सुमन पवार, ज्योती बने, शीतल बोराडे, रेणुका गायकवाड, प्रियंका बोस्तेकर, प्रिया शिंदे, योगिता आहिरे, मनोहर खैरे, नेताजी चौधरी, प्रमोद पवार, प्रकाश कांबळे व दिव्यांग बांधव महिला यांनी या आंदोलनात उपस्थिती लावली.
बरोबर सर, आल्यानंतर त्याच्यामुळे सगळ्यांना धन्यवाद. इथे सगळ्यांना सर, भरत सर, परत एकदा तुमचा आभार. तुमच्यासारख्याच एक आमच्या शिरावरती हात असावा कलावंत मंडळीवरती, हीच तुमच्याजवळ एक मागणी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
साठी आणि कशासाठी?
नमस्कार.
मी दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक भरत जाधव. मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला दिव्यांगांच्या मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. उपोषण आणि सत्याग्रह या ठिकाणी आम्ही करत आहोत. याचं कारण असं आहे की दिव्यांगांचे जे काही कायदा आहे 2016चा, या कायद्याप्रमाणे दिव्यांगांना जी काही पेन्शन योजना आहे ती नाममात्र दिली जाते आणि जाचक अटी आहेत त्या काढून टाकाव्यात आणि प्रत्येक दिव्यांगांना 15,000 महिन्याला पेन्शन द्या किंवा ज्या 5 ते 4% ज्या काही गव्हर्नमेंटच्या किंवा निमशासकीय उद्योगामध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये जागा ज्या आहेत त्या तात्काळ भरण्यात याव्या खाजगी उद्योगामध्ये. यासाठी ताबडतोब एमर्जन्सी भरती चालू करावी. त्यामध्ये दिव्यांगांचे 5% जे काही 4% ज्या काही जागा आहेत या त्यांना परमनंट नोकऱ्या द्याव्या किंवा महिन्याला 15,000 त्यांना पेन्शन द्यावी. त्याचप्रमाणे त्यांचा आरोग्याचा प्रश्न असेल, उद्योगाचा प्रश्न असेल, जे काही त्यांच्या सुविधा आहेत त्या त्यांच्या सुविधा त्यांना प्राप्त करून द्याव्यात. त्याचप्रमाणे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, विधवा महिला आहेत, यांचे जे कायद्याप्रमाणे यांनासुद्धा जाचकाठी काढून प्रत्येकाला जीवन जगण्यासाठी, औषध उपचारासाठी, घर चालवण्यासाठी महिन्याला 6,000 पेन्शन त्यांना द्यावीत. आणि त्याचप्रमाणे या भारत देशामध्ये जे काही वंचित घटक आहेत, मागासवर्गीय घटक आहे, आर्थिक मागासवर्गीय, या लोकांनासुद्धा नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात आणि त्यांना घरकुल योजना असेल यासुद्धा उपलब्ध करून देण्यात यावेत. अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला आव्हान करतो की जे काही वंचित घटक आहेत, दिव्यांग घटक आहेत, या दिव्यांग कायद्याप्रमाणे त्यांना राजकीय आरक्षण द्यावं. जर दिव्यांग कलेक्टर बनू शकतो, न्यायाधीश बनू शकतो, प्राध्यापक बनू शकतो, तर त्यांना राजकीय 5% आरक्षण देऊन जे काही युनोमध्ये ठराव पास झालेला आहे आणि केंद्र सरकारमध्ये पास झालेला आहे 2016चा कायद्याप्रमाणे की प्रत्येक दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामध्ये 5% विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये किंवा त्याचप्रमाणे विधिमंडळामध्ये, त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये 5% जे काही नगरसेवक, आमदार, खासदार हे अपंग झाले पाहिजेत. कारण जो अन्याय होतोय, जागा भरल्या जात नाही नोकरीच्या, अनुदान ते देशाचं 5% जे उत्पन्न आहे, उत्पन्नातील 5% दिव्यांगावरती खर्च करावं, राज्यातील 5% दिव्यांगावरती खर्च करावं, स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकेतील 5% खर्च करावं, तरी तो निधी खर्च केला जात नाही. दिव्यांगांना निधी दिला जात नाही, घरं दिले जात नाही, रोजगार दिला जात नाही. कायदा आहे पण या कायद्याप्रमाणे त्यांना सगळ्या गोष्टी उपलब्ध करून द्याव्यात आणि दिव्यांगांचे जे हक्क आहे, समान कायदा आहे, या कायद्याप्रमाणे दिव्यांगांचा कायद्याचा वापर केला जावा. ज्येष्ठ नागरिक आणि विधवा महिला असतील यांच्याही जे कायदे आहेत, महिलांचे कायदे आहेत, जे स्ट्रिक्ट कायद्याचा अंमलबजावणी करावी. त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल, त्यांचा संरक्षणाचा प्रश्न असेल, अनेक महिलांवरती अन्याय अत्याचार घेतले महाराष्ट्रात घडत आहेत, त्याचप्रमाणे त्याच्यावरती बलात्कार घडले जात आहेत, अनेकांना ठार मारलं जात आहे, ज्या अनेकांना ज्येष्ठ नागरिकांना मुलांकडून इतरांकडून त्रास दिला जात आहे. मग अशा लोकांना कायदे असताना न्याय का दिला जात नाही? त्यांना वेळोवेळी लक्ष दिलं जात नाही, त्यांच्याकडे न्याय दिला जात नाही. आता कविता कवडकर यांना 4-5 वर्षापासून तिथले स्थानिक नगरसेवक जे आहेत, बिल्डर आहेत आणि बिल्डर लोकांनी त्यांना ते प्रदीप जयस्वाल असेल, आकाश पिंगळे असतील, त्याचप्रमाणे तिथले जे काही गजरे असेल, सुभाष गजरे असेल, त्याचप्रमाणे भारती गाला जागा मालक आणि प्रकाश गाला ह्या जागा मालकांनी संगनमत करून ज्या 20 वर्षापूर्वी जे काय चाळी बांधलेल्या होत्या, या चाळी जबरदस्त 4-5 लाख रुपये घेऊन खंडणी मागून त्यांना ब्लॅकमेल करून त्यांचं घर उद्ध्वस्त केलेले आहेत. यांचं घर दोन वेळा पाडण्याचा प्रयत्न केला, लाखो रुपयाचं नुकसान केलं, त्याच्या 400-500 देवीच्या मूर्त्या, गणपतीच्या मूर्त्या बेचिराख केल्या, कॉम्प्युटर घर बेचिराख केलं. मी स्वतः महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि इतर लोकांना लेटर लिहून त्यांचं घर पुन्हा उपस्थित डबल माळ्याचं होतं पहिले, पण ते परत डबल माळ्याचं बांधून दिलं. तरी अजून ते थांबत नाही. अजून ते काय करतात, काही ना काही कारणं करून त्यांना त्रास देतात. रात्री बेरात्री JCB सहाय्याने 12 वाजता त्यांचं घर पाडण्याचा प्रयत्न करतात. अशी जर गुंडगिरी या दिव्यांग शहरामध्ये, या ठाणा शहरामध्ये जर महिलांवर होत असेल, विनयभंग केला जातो, शिवीगाळ केली जाते, ती महिला चक्कर येऊन पडते खाली, अशी परिस्थिती जर महिलांवरती होत असेल तर दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशन अद्यापि शक्य असे अत्याचार होऊ देणार नाही. कायद्याच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने, छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये, डॉक्टर बाबासाहेबच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशन त्याच्या पूर्ण पाठीशी उभे राहू. आणि दिव्यांगांचं जे ऑफिस आहे दिव्यांग ह्युमन राईट फेडरेशनचं महाराष्ट्र राज्याचं कार्यालय म्हणून ते काम करतायत 4-5 वर्षापासून, ते कार्यालयावरती तोडण्याचा जर प्रयत्न केला तर आमची सगळे संघटना, सगळे पदाधिकारी त्यांच्या पाठी उभे राहणार आहे. त्यामुळं त्यांनी कुठेही टेन्शन घेऊ नये. आत्महत्या हा पर्याय नाही. लढून लढायचं आहे, लढून जगायचं आहे, लढून जगायचं आहे, लढून संघर्ष करायचा आहे. संघर्ष केल्याशिवाय कोणी न्याय देत नाही. संघर्ष जर मागून देत नसेल तर आपण भीक देत नसेल तर आपण संघर्ष करू. दिव्यांगांचे जे कायदे आहेत 2016 प्रमाणे, की दिव्यांग कायद्याप्रमाणे खाजगी उद्योग आणि त्याचप्रमाणे शासकीय उद्योगामध्ये प्रत्येक ठिकाणी 4 ते 5% इमर्जन्सी भरती केली पाहिजे. दिव्यांगांना 40%च्या पुढे जो दिव्यांग आहे याला कामावरती ठेवलं पाहिजे. मग ते त्याच्या शिक्षणाप्रमाणे, जर शिक्षण ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे ते पिऊनपासून तर अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना नोकरी दिली गेली पाहिजे. कारण जर दिव्यांगांना आज तुम्ही बघताय की दिव्यांगांचे लग्न होत नाही, दिव्यांग आधी तो दिव्यांग असतो, आंधळा असतो, अपंग असतो, मतिमंद असतो, जर त्याला नोकरी नसेल तर तो लग्न कसं करेल? हा मोठा गहन प्रश्न आहे. अनेक दिव्यांग आत्महत्या करताय, अनेक दिव्यांग मरतायत, याच्याकडे शासनाचं बिलकुल लक्ष नाही आहे. शासन फक्त स्वतःच्या धुंदीमध्ये आहेत. राज्य शासनाला, केंद्र सरकारला आम्ही विनंती करतो की दिव्यांगांचा जो कायदा 2016चा आहे, त्याच्या आधी 1995चा कायदा होता आणि इनोने सांगितल्याप्रमाणे कायद्याची अंमलबजावणी करून दिव्यांगांना तत्काळ इमर्जन्सी भरती काढून ताबडतोब या महिन्यामध्ये लाखो दिव्यांगांना या महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या लागल्याच पाहिजेत, कारण त्या जागा शिल्लक आहेत. आम्ही त्यांच्याकडे भीक मागत नाही, आमचा हक्क मागतोय. केंद्र सरकारने, राज्य सरकारने आमच्या हक्काची अंमलबजावणी करून आमच्या नोकऱ्या प्रत्येक डिपार्टमेंटला भरल्या गेल्या पाहिजेत. जर नोकऱ्या करत नसतील तर स्वयंरोजगारासाठी 15 ते 25 लाख रुपये त्यांना बँकेचं लोन दिलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची मागणी आम्ही केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे करत आहोत. धन्यवाद.
Thank you.